नमस्कार, माझं नाव Dr Neeraj Rayate आहे. मी लॅप्रोस्कोपिक, गॅस्ट्रोइंटेस्टायनल आणि रोबोटिक सर्जन आहे. आज आपण जे वेगवेगळे सर्जिकल प्रॉब्लेम्स आहेत त्यातल्या हर्निया या आजाराविषयी थोडीशी माहिती घेऊ. हर्निया म्हणजे नेमकं काय? आपल्या शरीरामध्ये काही कमकुवत भाग असतात आणि आपल्या शरीरातले जे कमकुवत भाग असतात त्या भागातनं पोटाच्या आतल्या आवरणातनं जर अवयव बाहेर यायला लागले तर आपल्या पोटावर फुगा यायला लागतो. हा फुगा समजा पोटाच्या वरच्या भागामध्ये आला तर त्याला आपण एपिगॅस्ट्रिक हर्निया असं म्हणतो. हाच फुगा जर बेंबी किंवा त्याच्या आसपास आला तर त्याला आपण अंबिलिकल किंवा पॅरा अंबिलिकल हर्निया असं म्हणतो. आणि हा फुगा जर जांघेमध्ये आला तर त्याला आपण इंग्वायनल हर्निया असं म्हणतो. अशाच प्रकारचा एक हर्निया पोटात आत सुद्धा असतो, जो आपली अन्ननलिका आणि जठर यांना जोडणाऱ्या असलेल्या श्वास पडद्याच्या मध्ये असतो. ह्याला आपण हायटस हर्निया असं म्हणतो. हे विविध प्रकारचे हर्निया आपल्या पोटामध्ये कमकुवतपणा निर्माण करतात आणि तयार झालेल्या या हर्नियाच्या पोकळीमध्ये आपल्या पोटाच्या आतील अवयव येऊन अडकण्याची शक्यता असते. हे अवयव जर अडकले तर आपल्याला तिथे फुगा येणं, फुग्याचा आकार कमी न होणं आणि तिथे अवयव अडकल्यामुळे कळ करून दुखणं हे त्रास उद्भवू शकतात. ह्या सगळ्यांचा उपचार, अर्थात कुठल्याही हर्नियाचा उपचार हा ऑपरेशन करून तो हर्निया व्यवस्थित करणं, ती हर्नियाची जागा टाकी घेऊन बंद करणं आणि त्याला ॲडिशनल स्ट्रेंथ म्हणून जाळी बसवणं हा असतो. हेच जाळी बसवायचं ऑपरेशन आता टाक्यांचं जसं केलं जातं तसंच मिनिमल ॲक्सेस अर्थात दुर्बिणीद्वारे किंवा रोबोटच्या मदतीनेही केलं जातं. रोबोटद्वारे केलेलं हर्नियाचं ऑपरेशन किंवा दुर्बिणीद्वारे केलेलं हर्नियाचं ऑपरेशन हे पेशंटसाठी खूप सुखकर आणि सोयीचं असतं. पेशंटच्या पोटावर घेतले जाणारे कट्स हे अतिशय छोटे असल्यामुळे पेशंटचा होणारा रक्तस्राव, ऑपरेशनमुळे होणारं दुखणं, ऑपरेशन नंतरची रिकव्हरी, हॉस्पिटलचा स्टे या सगळ्या गोष्टी पेशंटसाठी फायद्याच्या ठरतात. कमीत कमी दुखणं होतं, कमीत कमी रक्तस्राव होतो, रिकव्हरी फास्ट होते आणि पेशंट आपला लवकर घरी जातो. त्यामुळे आपल्याला जर हर्नियाचा त्रास आहे अशी शंका येत असेल तर त्याचं निदान करण्यासाठी डॉक्टरांचा सल्ला घेऊन त्यांच्या सल्ल्याने सोनोग्राफीची तपासणी करणं महत्वाचं असतं. सोनोग्राफीच्या तपासणीमध्ये आपण हर्नियाचा आकार किती आहे, हर्नियाच्या आत कुठले अवयव अडकत आहेत का याची माहिती घेऊन जर हर्नियाचा आकार मोठा असेल आणि त्यात अवयव अडकत असतील तर त्याची ट्रीटमेंट करून तो व्यवस्थित करतो. ही ट्रीटमेंट मी म्हटल्यासारखं दुर्बिणीद्वारे किंवा रोबोटच्या मदतीनं केली जाते.
ही तुम्हाला माहिती जर आवडली असेल, हर्नियाविषयी तुम्हाला काही प्रश्न असतील तर आमच्या कमेंट्समध्ये जरूर हे प्रश्न विचारा. तुमच्या सगळ्या प्रश्नांचं उत्तर देण्याचा आम्ही नक्की प्रयत्न करू. आमचे व्हिडिओज जर तुम्हाला आवडत असतील तर जरूर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि हे व्हिडिओज जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचतील याच्यासाठी आम्हाला मदत करा. Thank you.